मंडळी, तुम्ही सुद्धा crystal stone वापरता का? मग नक्की ऐका. हे स्टोन आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक संतुलनासाठी वापरले जातात. मात्र हे स्टोन कसे काम करतात आणि ते कसे वापरावेत, चला एका मिनिटात सांगते. क्रिस्टलमध्ये विशिष्ट प्रकारची ऊर्जा आणि कंपनं असतात असं मानले जातं, जे पर्यावरणातील आणि व्यक्तीच्या ऊर्जेशी संनाद करतात. प्रत्येक क्रिस्टल हा वेगळा असतो, ज्यात शांतता, प्रेम आणि संरक्षण मिळू शकतं. या क्रिस्टल्सची ऊर्जा व्यक्तीच्या चक्राशी संतुलन साधण्यास किंवा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते. पण आता हा क्रिस्टल कसा वापरावा? तर क्रिस्टल वापरण्यापूर्वी आपला हेतू ठरवावा, जसं तणावमुक्तीसाठी, एकाग्रतेसाठी, प्रेम किंवा संरक्षणासाठी किंवा पैसा आकर्षित करण्यासाठी. क्रिस्टल्स कधीही नवीन खरेदी केल्यावर किंवा वापरानंतर त्यांना शुद्ध करणं आवश्यक आहे. त्यासाठी क्रिस्टल शुद्ध करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. हे क्रिस्टल रात्री चंद्रप्रकाशात ठेवावं, धूप किंवा सेजच्या धुरानं शुद्ध करावं. कोणताही क्रिस्टल चार्ज केल्याशिवाय तो काम करत नाही. शिवाय शुद्धताही महत्त्वाची आहे. एवढंच नाही तर काही काळ हा मातीत ठेवल्यानं देखील त्याची ऊर्जा वाढते असं सांगितलं जातं. खरं तर क्रिस्टलचा प्रभाव हा व्यक्तीच्या विश्वास आणि त्याच्या वापरावर अवलंबून असतो. आपल्या गरजेनुसार आजच योग्य क्रिस्टल निवडा आणि नियमितपणे त्याची काळजी घ्या. तुम्हालाही त्याचे शुभ परिणाम नक्कीच जाणवतील.